मित्रांनो, मी ॲडव्होकेट किरण जाधव. गाई हा भारतातील प्रत्येक व्यक्तीसाठी महत्त्वाचा विषय आहे. गाय ही आपली संपत्ती आहे. जात पात धर्म पंथ सोडून भारतातील प्रत्येक माणसाला, घरातील प्रत्येक व्यक्तीला माझं एवढंच म्हणणं आहे की प्रत्येकाने ही गाय जी आहे ती पाळावी. त्याचं असं कारण आहे की ह्या गायीमुळे आपल्याला गोसेवा तर घडतेच, परंतु आपले अहंकार कमी होतात, राग कमी होतो. गायीमुळे आपल्या घरामध्ये दुग्धजन्य पदार्थ मिळतात आणि प्रत्येकाचं दुःख सुद्धा दूर होतं. त्याचप्रमाणे आपल्या ह्या गायीमुळे जो आपल्यामध्ये जो अहंकार लपलेला आहे तो सुद्धा कमी होण्यास मदत होतो. म्हणून माझी प्रत्येकाला, प्रत्येक भारतीयांना, जगातील प्रत्येक माणसाला तर माझी एवढीच कळकळीची विनंती आहे की प्रत्येकाने आपल्या घरामध्ये एक गाय तरी पाळावी.